तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही रानभाज्या गोळा करण्यासाठी जात आहोत जंगलात, कारण आमच्याकडे रानभाज्यांचं प्रदर्शन ठेवलं नाही कॉलेजमध्ये सव्वीस जुलै रोजी. तुम्ही अवश्य तिथे भेट द्या, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आणि त्यांचं महत्त्व तुम्हाला कळेल. तर त्यासाठीच आम्ही आता रानभाज्या गोळा करण्यासाठी जात आहोत, कारण ते आम्हाला परत ट्रान्सफर करायचे आहेत पिशव्यांमध्ये आणि त्या वेळेस सेटल झालं की सव्वीस तारखेला प्रदर्शनाला ठेवायचे आहेत. तर आम्ही आता जात आहोत पहिल्यांदा जंगलामध्ये. आम्ही आता रानभाज्या गोळा करण्यासाठी जंगलात आलो. सगळे एम एस सी पी एडीचे सर वगैरे आहेत. तर हा सुरणाचा झाड आहे, तो सुद्धा काढून घ्या लगेच पटकन. अजून बघूया कुठली कुठली भाजी भेटते ती.
घेतलंय का?
वाईल्ड जिंजर घेत जिंगणा काढ पटकन.
ते झालं कोणाचं तरी जिग्नेश काढ.
चाल थांब, सावकाश टाकशील. लॉस झालेला आहे आमचा, लॉस. आम्ही पुढचा परत शोधतो अजून नवीन काय भेटतं काय. मेहनत लॉस झाली. तेच काय शोधतोयस रे? हे तिथं काय शोधतोयस?
काय नाही भेटत मागची.
काढतोय काढतोय काहीतरी, कोणतरी येईल हातावर. कुंपणीत गेला शोधायला तो. अरे कुठले रे, कुठले आहे?
एक पण
एक पाणी भेटले, एक पाणी. हे बघा, तुम्हाला अशा विविध प्रकारच्या भाज्या आम्ही प्रदर्शनात मांडणार आहोत. तारीख काय प्रदर्शनाची?
सव्वीस.
सव्वीस तारखेला प्रदर्शन आहे आमचा. त्या दिवशी तुम्ही नक्की या, व्हिजिट द्या कॉलेजला, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बघायला मिळतील. तर अजून जाता आम्ही शोधतो, बघूया ते बघताव काय आहे ते इकडे घराच्या. कुठं नवीन अपार्टमेंट केलं नाही काहीतरी आहे. हो फार ते बघ एकण व्ह्यू कसं दिसतोय ते. अजून भरपूर. अरे तुम्ही एवढ्या लेट का आले हो? आपल्याला अजून भरपूर भाज्या शोधायच्या आहेत, त्या आम्ही जातो. भुई आवळा भेटलेला आता पटापट कलेक्ट करूया आणि पुढे जाऊया. चला नेक्स्ट. असे अजून भरपूर भाज्या शोधायच्या आहेत. मी टाकळा भेटलेले आहे,
एक दोन
ते टाकळा घ्या.
एकदम चमचा कर.
आता आम्ही भारग्याची भाजी शोधायला जातो तिकडे. हे बघा परत रानमाळावर आले. अरे ही सगळी खालती भाजीच आहे इकडं, मरणाची भाजी भेटेल इथं भारग्याची. आपल्याला एकच सॅम्पल हवं आहे फक्त, आणि उरलेली माझ्या घरात जाऊ दे भाजीला.
भाजी गोळा करत असताना जोरात पाऊस आला, त्यामुळे जरा सगळ्यांनी रेनकोट वगैरे घातला नाही. मी मस्त भिजताय आणि अजून भाजी शोधता येतात सगळे. बघा मजा करून घेतायत सगळे college life.
One hour later.
तर आम्ही विद्यापीठाच्या विहिरीत आलो पाणी बघायला. हे बघा किती भारी आहे स्वच्छ पाणी. हा हॉस्टेलला पिण्यासाठी वापरतात पाणी सगळं. आपली हे बघा जवळपास झालेली आहे सगळी भाजी शोधून. भारग्याची भाजी हातात माझ्या, अजून शोधतायत बघूया. त्याला भारग्याची भाजी भेटलेली आहे मोठीवाली. आम्ही छोटावाला तोडलेला आणलो, पण हा मोठा अख्खा भेटला झाड पर.
सर दाखवा इकडे.
बास खतरनाक झाली काय, भरपूर भर झाली काय पुष्कळ. चला जाऊया आता, भरपूर झाली भाजी. तर मित्रांनो आम्ही आता नर्सरीमध्ये जात आहोत प्लांटेशनसाठी. बघा ते आता आम्ही रानभाज्या जंगलात आणले होते, आता लावायचे आहेत पिशव्यामध्ये. तुम्हाला दाखवतो आम्ही प्लांटेशन वगैरे कसं करता होते. तर आम्ही आता नर्सरीत आलो, आता जातो आम्ही पिशवी भरायला. बघा आणि बघा इथं आपले पिशवी वगैरे सगळ्या भरण्यात येत आहेत. इकडं सॉर्टिंग सुरू आहे, कुठले कुठले वेली आहेत ते. हे बघा किती प्रकारचे रानभाज्या आम्ही आणलेले आहेत, ते आता प्रदर्शनानंतर मांडायचे आहेत. आणि इकडं सगळे पिशव्यांना पाणी घालून प्लांटिंग करायचं आहे, इकडे सॉर्टिंग सुरू आहे. तर हे बघा प्लांटेशनला सुरू केलेलं आहे आता. तर झाड बघा कसे प्रकारे लावतायत ते. आणि इकडं झाडं भरलेले इकडं ठेवलेले आहेत आणि इकडं माती भरतायत पिशवीत. आपले आता पूर्ण प्लांटेशन करून झालेले आहेत सगळे. हे आपले प्रदर्शनाला आता नंतर मांडायचे आहेत सव्वीस तारखेला. मित्रांनो तुम्ही बघितलं आम्ही कशा प्रकारे आज प्लांटिंग आणि रानभाज्या गोळा केल्या होत्या. तर आमचा हा प्रदर्शन सव्वीस तारखेला कॉलेजमध्ये आहे, तुम्ही नक्की अवश्य भेट द्या. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.